नमस्कार. सध्या जुलै महिन्याचा पंधरवडा उलटला तरी राज्यातील काही भागात अद्याप देखील पेरणीयोग्य पाऊस झाला नाही. तसेच राज्यातील बहुतांश भागामध्ये पावसाची तूट आहे. आतापर्यंत सरासरीपेक्षा 27% पाऊस कमी झाला आहे. यामध्ये 16 जुलैपर्यंत कोकण वगळता मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये पावसाचा जोर पुन्हा ओसरणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. यंदाच्या मान्सूनवर अल्निनोचं संकट आहे. राज्यामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस पडल्याने त्याचा थेट परिणाम शेती पिकावर झाला आहे. आताच्या हंगामातील उर्वरित काळात तरी पावसाची सरासरी भरून निघणार का, अशी चिंता शेतकऱ्यासह सर्वसामान्य जनतेला लागले. तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.